नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. जेजुरीत भरला गाढवांचा बाजार. गाढवांच्या बाजारात लाखोंची उलाढाल. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा नगरीमध्ये गाढवांचा बाजार भरलाय. जेजुरीत पौष पौर्णिमेनिमित्त ऐतिहासिक गाढवांचा बाजार भरत असून सौराष्ट्र व गुजरात त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विविध भागातून 500हून अधिक गाढवे या बाजारात विक्रीसाठी आली आहेत. गुजरातमधून आणलेल्या काठेवाडी गाढवांना 50,000 रुपयापासून ते 1 लाख रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय, तर गावठी गाढवांना 25,000पासून ते 50,000 रुपयापर्यंतचा भाव मिळतोय. यावर्षी बाजारात विक्रीसाठी कमी प्रमाणात गाढवे आल्याने गाढवांना चांगला बाजार मिळतोय. बाजारामध्ये गाढवाचे दात, वय पाहून त्याची किंमत ठरवली जाते. 2 दातांच्या गाढवांना दुवान, 4 दातांच्या गाढवांना चव्हाण, कोरा, अखंड, जवान असे म्हटले जाते. अखंड दात असलेल्या गाढवाला चांगली किंमत मिळते. पौष पौर्णिमेला या यात्रेसाठी राज्यभरातून कोलाटी, वैदू, बेलदार, कुंभार, गाडीवडार, मातेवडार, कैकाडी, मदारी, गारुडी, गिसाडी, माकडवाले या भटक्या जमातीतील हजारो लोक जेजुरीमध्ये येत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात हे लोक जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला आलेले आहेत. कुलदैवत खंडोबाच्या दर्शनाच्या बरोबरच गाढवांची खरेदी विक्री करून भाविक आपला हा पारंपरिक यात्रेचा आनंद घेत आहेत.
माघ पौर्णिमेमुळं आम्ही अकलूजहून आलोय बाजारासाठी गाढवाच्या. तर आपल्या गावरान गाढवांना 30पासून 50,000 रुपयाचा रेट मिळेल आणि परत काटेवाडी गाढवांना 70 ते 80,000 रुपयाचा रेट मिळेल. दरवर्षी आम्ही अकलूजहून गाढवाच्या बाजारासाठी आणि देवदर्शनासाठी येतो.
महाराष्ट्रातून सगळेजण आम्ही गाढवाच्या बाजारासाठी येतो. दरवर्षीप्रमाणे हा बाजार भरतो. ह्या बाजारात कमीत कमी 300 ते 250 गाढव येतं. गावरान गाढवाचा रेट चालतो आत्ता 25 ते 30 हजार, 40 हजारपर्यंत चालतो. तर काटेवडी गाढवांचा रेट आहे आत्ता चालूचा 70 ते 75 हजारापर्यंत चालू आहे. आम्ही दरवर्षी हा बाजार भरवतो.